Latur जिल्ह्यातील गणेश मंडळांनी मात्र नियमांचं पालन केल्यास पोलिसांवरील भार देखील कमी होणार आहे, असा विश्वास आता त्यांनी दिला आहे. कारण की श्री गणेश मंडळाच्या नियमांचं पालन केल्यास पोलिसांवरील भार कमी होईल, असा विश्वास नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी व्यक्त केला आहे. कारण की पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप म्हणाले की गणेश उत्सव आणि भक्तिभावाने उत्साहाने साजरा करण्याच्या नियमांचं पालन करणे आवश्यक आहे. यासाठी सर्व गणेश मंडळांनी नियमाला नियमांचं काटेकोरपणे पालन करावे. त्याचबरोबर ईद ए मिलादुन्नबीनिमित्त काढण्यात येणारी मिरवणुकी विसर्जनाच्या दिवशी आल्यास ती एक दिवस अगोदर किंवा नंतर काढण्यात येणार असल्याचं ईद ए मिलादुन्नबीच्या कमिटीकडून जाहीर करण्यात आल्याने सर्व मुस्लिम बांधवाचं देखील आता कौतुक केलं जात आहे.